नृसिंहवाडीमध्ये कृष्णावेणी मातेच्या उत्सवाला रथसप्तमीच्या मुहूर्तावर सुरुवात करण्यात आली. यावेळी पारंपरिक वाद्यांसह मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक मार्गावर दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. यानिमित्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. नृसिंहवाडीमध्ये शतकोत्तर रौप्य महोत्सवी कृष्णावेणी मातेच्या उत्सवाला रथसप्तमीच्या मुहूर्तावर प्रारंभ झाला. कागलकर वाड्यातून कृष्णावेणी मातेची उत्सव मूर्ती सवाद्य मिरवणुकीनं दत्त मंदिर परिसरातील कृष्णावेणी मंदिरात आणण्यात आली. मिरवणूक मार्गावर संस्कार भारतीसह रंगीबेरंगी रांगोळी, फुलांच्या पायघड्या भक्तांनी घातल्या होत्या. लेझिम पथक, बँड, ढोल ताशाचा गजर अशा मंगलमय वातावरणात ही मिरवणूक पार पडली. सुवासिनींनी कृष्णावेणी मातेचं औक्षण केलं. त्यानंतर दत्त मंदिर परिसरात नव्यानं बांधलेल्या दगडी कृष्णावेणी मंदिरामध्ये विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी श्री दत्त हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी लेझिम वाद्याच्या गजरात सलामी दिली. यावेळी भाविकांनी कृष्णावेणी माता की जयचा जयघोष केल्यानं परिसर भक्तिमय झाला होता. दरम्यान उत्सवामध्ये गायन, भजन, कीर्तन, पुराण, प्रवचन, भक्तिगीत असे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहेत.